तर नमस्कार दोस्तांनो, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. खूप दिवसापासून मी ब्लॉग काय टाकला नाही, कारण की आपल्याला टाइमच भेटत नव्हता. आता आपण पंचमीच्या दिवशी झालेला आहे पुण्यावरून इकडं गावाकडं. हे जे शेत दिसते ना, हे शेत आहे आपल्या दाजीचं. तर दाजीच्या शेतात फवारणी चालू होती. पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो. हे शेतकऱ्यांना जगायचं कसं? सरकार म्हणतंय शेती चांगली आहे या वेळेस, पण शेती काहीच चांगली नाही मित्रांनो. धान्य सरकार म्हणतंय पीक चांगलं आलं, एक नंबर चांगलं आलं पीक, या वेळेस काही पीक विमा भेटणार नाही. तर दोस्तांनो, हे बघा शेती अशी आहे. ते पलीकडून पलीकडून फवारणी चालू आहे का, तिकून तर काहीच नाही आले सोयाबीन. सोयाबीनचं पीक आहे इकडंच आहे थोडी, कुठं कुठं आली ही तरी एवढी चांगली कस काय आली दोस्तांनो. हिची झाली पहा पेरणी तीन चार वेळेस, तीन चार वेळेस पेरून अशी पे सोयाबीन येत असेल तर हे सरकार कसं काय म्हणतंय या वेळेस पीक विमा भेटू शकत नाही. चांगले तरी पण दाखवतो मित्रांनो, हे बघा मी चांगल्या सोयाबीन मधून तुम्हाला व्हिडिओ चालू केला, पण हे इकडे बघा, इकडे पीक कसं आहे बा, आहे का? काहीच पीक नाही. अहो हे पीक समजा धान मातीत टाकलेलं आहे का, त्याचा खर्च सुद्धा वसूल होत नाही हो. इतकं कठीण आहे शेतकऱ्याचं जीवन. काय करणार शेतकरी शेवटी? मग म्हणतात लोक म्हणतात आत्महत्या केली. हे पहा, हे पलीकडच्या शेतात तर काहीच नाही आलंय. पलीकडलं तर पूर्ण हे, पलीकडलं ते कापायला सुद्धा का जायचं काम नाही हे का, ते वरतून आलं आणि खालतून सगळंच पडलं हे. मग सरकार कसं काय म्हणतं हे सोयाबीन चांगलं आलं यावर्षी, पीक चांगलं आलं, पीक विमा होऊ शकत नाही. इकडे बघा, इकडं कसं पातळ सोयाबीन आहे. समोरचा आपण अजून हे आपल्या दाजीच वावर आहे. हे बघा, हे काहीच नाही हो, शेत शेतीत काहीच नाही. हे असं जर समजा हे बघा, असं जर केलं सरकारनं तर लोक आहे ना, लोक पेरणार सुद्धा नाही. पण एवढं आपलं एवढं बोलायचं होतं दोस्तांनो, फक्त तुम्ही शेतकरी आहे ना तर सोयाबीन कहो गहू हो हे शे याला विकू नका काहीच सरकारला. मग सरकारला शेतकऱ्याची किंमत समजत, एरी तर काही समजत नाही. हे हे बघा, हे काहीच नाही हो शेतात. फवारलेला पैसा निघते का नाही, वसूल होते का नाही काय माहित नाही. लाखाचं बियाणं टाकायचं ते येतंय का नाही काय माहित नाही. पण तरी पण शेतकरी चला भाऊ हार नाही म्हणत.
म्हणून दोस्तांनो, आता काय करायचं, आपण सगळ्यांनी एकजूट व्हायचं आणि सरकारला आहे ना काय शिकायचं नाही, गहू गिहू काय शिकायचं नाही. सरकारवर असा टाइम आणायचा की सरकारला बाहेर देशातून विकत आणून खावं लागते, खायला खाय पाहिजे होतं. शेतकऱ्यांना काय नाही, दणकावट दणकन समजा आपण आपल्या घरातच गहू खायची. पण हे हे बी बरोबर आहे. आत्ता माझ्या लक्षात आलं, मजबुरीमुळं, पैशामुळं शेतकऱ्याला विकावंच लागते धान्य आपलं. पण मग एवढंच बोलणं होतं, शेतकऱ्याविषयी सरकारच्या मनात काहीतरी जागा पाहिजे होती. शेतकऱ्याच्या विषयी जागा असली मित्रांनो, तर शेतकरी खुश तर महाराष्ट्र खुश. पण शेतकरी जिथं नाराज आहे तर महाराष्ट्र काय, महाराष्ट्र तर खुशच राहणार. पण शेतकरी खुश पाहिजेत आपला. भारताचा पोशिंदा हे जर खुश असेल मित्रांनो, तर काहीच ताण नाही. हे बघा शेतकऱ्याचं राहणं, नंबर एक खोपडी झोपडी बनवलेली आहे शेतातच. शेतकरी कशा कशातून दिवस काढते मित्रांनो, हे एकदा तुम्ही शेतकऱ्याच्या घरात जाऊन बघा. हे काय हो, बिल्डिंग मध्ये याच्यामध्ये तर कोणी पण राहू शकेल. एकदा फक्त शेतकऱ्याच्या घरात जाऊन बघा, झोपडीत जाऊन बघा, मग तुम्हाला समजेल शेतकरी काय चीज आहे ते. असं तर काय समजणार नाही, कारण की तुम्ही बिल्डिंग मध्ये राहता. फक्त शेतकऱ्याच्या झोपडीमध्ये राहून बघा.